हिंदू विरोधी भूमिका घेणाऱ्या आणि हिंदूंना सगळ्यांना महामूर्ख म्हणणाऱ्या या मनोहर भिडेवर कारवाई का होत नाही? तात्काळ अटक झाली पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. कारण तमाम हिंदूंना विनाकारण महामूर्ख म्हणणं किंवा अजून अश्लील शब्द त्या ठिकाणी बोलणं हिंदू सहन कसे काय करून घेतात? भिडेंच्या वक्तव्यातून हिंदूंना महामूर्ख म्हणणं म्हणजे तमाम सत्ताधाऱ्यांची बदनामी आहे, तमाम हिंदूंची बदनामी आहे, तमाम विरोधी पक्षाची सुद्धा बदनामी आहे, समस्त हिंदूंची बदनामी आहे. म्हणून मनोहर उर्फ संभाजी भिडे यांना तात्काळ वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी, हिंदूंची बदनामी केल्याप्रकरणी, हिंदूंच्या भावना दुखावल्याप्रकरणी तात्काळ अटक झाली पाहिजे आणि कठोरातली कठोर कारवाई या मनोहर भिडेवर झाली पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. जो मनोहर उर्फ संभाजी भिडे नेहमी जातीवादी भूमिका घेतो, नेहमी हिंदू विरोधी भूमिका घेतो, नेहमी जाणीवपूर्वक समाजामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न होतो, नेहमी सामाजिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य हे भिडेंचे असतात आणि आता तर हिंदूंना महामूर्ख म्हणणारा हा भिडे नावाचा व्यक्ती हिंदुत्ववादी सरकार म्हणून आता माननीय फडणवीस साहेबांना हिंदूंचा झालेला अपमान सहन होत नाही का? जो मनोहर उर्फ संभाजी भिडे नेहमी जातीवादी भूमिका घेतो, नेहमी हिंदू विरोधी भूमिका घेतो, नेहमी जाणीवपूर्वक समाजामध्ये विष कालवण्याचा प्रयत्न होतो, नेहमी सामाजिक तेढ निर्माण करणारी वक्तव्य हे भिडेंचे असतात आणि आता तर हिंदूंना महामूर्ख म्हणणारा हा भिडे नावाचा व्यक्ती हिंदुत्ववादी सरकार म्हणून आता माननीय फडणवीस साहेबांना हिंदूंचा झालेला अपमान सहन होत नाही का? फडणवीस साहेब, हात जोडून विनंती आहे की तुम्ही जर हिंदुत्ववादी नेते म्हणून जर नितेश राणेंना पाठीशी घालत असाल किंवा त्यांच्या वक्तव्याशी सहमत असाल तर मग हिंदू विरोधी भूमिका घेणाऱ्या आणि हिंदूंना सगळ्यांना महामूर्ख म्हणणाऱ्या या मनोहर भिडेवर कारवाई का होत नाही? तात्काळ अटक झाली पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. कारण तमाम हिंदूंना विनाकारण महामूर्ख म्हणणं किंवा अजून अश्लील शब्द त्या ठिकाणी बोलणं हिंदू सहन कसे काय करून घेतात? आणि महाराष्ट्रातले तमाम सो कॉल्ड स्वतःला फार हिंदू हिंदू म्हणून किंवा हिंदुत्ववादी म्हणून घेणारे सगळे हे भिडेंच्या वक्तव्यानुसार महामूर्ख आहेत का हे त्यांनी तरी जाहीर करावं किंवा त्यांनी तमाम हिंदुत्ववाद्यांनी हिंदूंचा झालेला अपमान या भिडेंच्या वक्तव्यातून भिडेंचा तरी मग निषेध करावा. भिडेंच्या वक्तव्यातून हिंदूंना महामूर्ख म्हणणं म्हणजे तमाम सत्ताधाऱ्यांची बदनामी आहे, तमाम हिंदूंची बदनामी आहे, तमाम विरोधी पक्षाची सुद्धा बदनामी आहे, समस्त हिंदूंची बदनामी आहे. म्हणून मनोहर उर्फ संभाजी भिडे यांना तात्काळ वादग्रस्त वक्तव्य केल्याप्रकरणी, हिंदूंची बदनामी केल्याप्रकरणी, हिंदूंच्या भावना दुखावल्याप्रकरणी तात्काळ अटक झाली पाहिजे आणि कठोरातली कठोर कारवाई या मनोहर भिडेवर झाली पाहिजे अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. कारण हिंदूंच्या वेळोवेळी भावना दुखवणं हे जर भिडेंचं काम असेल, कारण सडक्या सडलेल्या यांच्या मेंदूतून नेहमी विकृती बाहेर पडते. आजपर्यंत भिडेंनी जेवढी वक्तव्य केली ती अत्यंत घाणेरडी, टोकाची आणि सगळ्यांची बदनामी करणारी आहेत. आणि अशा माणसाला कोण पोचतंय? अशा माणसाला सरकार पाठीशी घालतंय का? वारंवार वेळोवेळी स्वातंत्र्याचा त्या ठिकाणी दिनाचा त्या ठिकाणी अवमान करायचा, भारतीय तिरंग्याचा अवमान करायचा किंवा सडलेले आंबे खाऊन नेहमी विकृत बोलायचं, हे आता आम्ही खपवून घेणार नाही. सरकारने जर भिडेवर कारवाई नाही केली तर भिडेच्या वक्तव्याशी शिंदे फडणवीस पवार सरकार हे सहमत आहे असं महाराष्ट्राला सांगावं लागेल. तात्काळ भिडेंना अटक करा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करा आणि हिंदूंची बदनामी केल्याप्रकरणी जे जे हिंदुत्ववादी नेते आहेत त्यांनी भिडेंचा खरपूस समाचार घेतला पाहिजे, नाहीतर तुमचं बेगडी हिंदूपण आणि हिंदुत्व हे जनतेसमोर आल्याशिवाय राहणार नाही. मनोहर उर्फ संभाजी भिडे हा जातीवादी माणूस आहे, हा RSSचा माणूस आहे. आयुष्य त्यांनी फक्त धार्मिक दहशतवाद निर्माण करण्यासाठीच त्या ठिकाणी घालवलेलं आहे. हिंदू विरुद्ध मुस्लिम भडकवायचे, मुस्लिमांविरुद्ध घाणेरडं वक्तव्य करायचं, मुस्लिमांना हिंदूंच्या विरोधात भडकवायचं, तसं वातावरण निर्माण करायचं, जाती जातीत विष कालवायचं, धर्माधर्मात विष कालवायचं, ह्या भिड्यांचं काम. धार्मिक दंगली घडवणे किंवा सतत सामाजिक तेढ निर्माण करणे, तशी वक्तव्य करणं हे या भिड्यांचं प्रमुख ठरलेलं आणि सुपारी घेऊन वाजवलेल्या गोष्टी. कारण संविधान विरोधी भूमिका भिड्यांचीच, स्वातंत्र्याच्या चळवळीविरोधी भूमिका भिड्यांचीच. अहो एवढंच काय, भारतीय तिरंग्यावर सुद्धा आक्षेप घेणारा हाच माणूस. अहो स्वतःच्या कार्यकर्त्यांना सुद्धा अत्यंत अश्लील आणि घाणेरडं शंड मारण्यापर्यंत या माणसाची मजल जाते. म्हणजे हा माणूस किती खालच्या थराचा असू शकतो हे वेगळं सांगायची गरज नाही.
आज महाराष्ट्राला गरज समता, समानता आणि बंधुता निर्माण करण्याची आहे, पण काही घाणेरड्या मानसिकतेचे लोक हे सतत घाणच करतात, हे वेळोवेळी दिसतं. त्यांच्या रक्तातली, त्यांच्या मनातली, त्यांच्या विचारातली बालबुद्धी ही त्यांच्या कृतीतून नेहमी दिसते. याचंच दुसरं नाव म्हणजे हे मनोहर भिडे. आज हे तमाम हिंदूंना महामूर्ख म्हणतात. खरं तर हिंदूंना महामूर्ख म्हणणं हा तमाम हिंदूंचा अवमान आहे, परंतु कुठल्याही हिंदुत्ववादी माणसाला भिडेचा राग येत नाही. त्यांच्या विरोधात मोर्चे नाही, आंदोलन नाही, स्टेटमेंट नाही. उलट सरकार सुद्धा अशा माणसांना पाठीशी घालतं. म्हणून ही सगळ्या गोष्टी लक्षात घेता आज महाराष्ट्रात अराजकता निर्माण करणारा हा व्यक्ती हा महाराष्ट्रद्रोही आहे, हिंदूद्रोही आहे. हिंदूंविषयी इतकं घाणेरडं वक्तव्य हाच माणूस करू शकतो, कारण यांच्या डोक्यात सडलेल्या आंब्याची विकृती आहे असं म्हणतात. कारण अशीच वक्तव्य ह्यांनी अगोदर केलेली आहे. पण हा माणूस कुठल्या विचारधारेचा आहे? तर हा माणूस मनुस्मृती समर्थक आहे. यांना भारतीय संविधान मान्य नाही. यांना मनुस्मृती जतन करायचे, भारतीय संविधान हटवायचे आणि त्याच पद्धतीनं या लोकांची पावलं असतात. म्हणून अशा जातीवादी व्यक्तीवर तात्काळ सरकारने गुन्हा दाखल केला पाहिजे. महामूर्ख म्हणणं हा तमाम हिंदूंना आणि त्यांच्या भावना दुखावणारा हा सगळा प्रकार हा महाराष्ट्रात घडतो आणि सगळे स्वतःला सो कॉल्ड हिंदू म्हणून घेणारे आणि हिंदुत्ववादी गप्प का बसतात? कारण या सगळ्यांची मिलीभगत आहे. म्हणून मनोहर भिडे यांना तात्काळ अटक झाली पाहिजे अशी तमाम हिंदू बांधवांची आणि महाराष्ट्रातल्या सामान्य जनतेची अपेक्षा आहे. अटक करा.